नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. पावलोपावली या शब्दाचा समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अव्ययीभाव समास. पौर्वात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पाश्चात्य. कुणाला दाद न देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी वस्ताद. वारणेचा वाघ या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अण्णाभाऊ साठे. वाक्यप्रचार व अर्थ यांची विसंगत जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कणिक तिमणे, डोके धोकू लागणे. सर्व पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्तरी प्रयोग. दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. गरुड. गरुड या शब्दाचा समानार्थी शब्द. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी वैनतेय. सायकलवरून येणारा मुलगा आज आला नाही या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलगा. नाशिवंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सा निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अविनाशी. खालीलपैकी डॅडॅस हा वाक्यप्रचार नाही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी गप्प बसणे. शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अल्पकाळ.
तडीस जाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी पूर्ण होणे. पुढीलपैकी वि वा शिरवाडकर लिखित पुस्तक कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी नटसम्राट. पदोपदी या शब्दातील समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अव्ययीभाव समास. खालीलपैकी योग्य विरामचिन्हाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मी वाट पाहिली पण तो आला नाही. अगडबंब या शब्दाचा योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी धिप्पाड. नरसिंह या शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्मधारय समास. पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी आनंद मोद. जंगलातील दिवस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी व्यंकटेश माडगुळकर. पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी भूमी. पुढीलपैकी निखिल या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्व. पिंकी शाळेत जाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अकर्मक कर्तरी प्रयोग. सूर्य रोज पूर्वेला उगवतो या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी सूर्य. कर्णमधुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्णकटू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज.